कुर्ला स्टेशनवरून निघाल्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर ज्यावेळी ड्रायव्हरला ब्रेक घ्यायचा त्याने प्रयत्न केला, त्यावेळी ब्रेक फेल होता आणि त्याच्यामध्ये तो घाबरला.
तर त्याच्यावर कडक कारवाई जर का दोषी असेल आणि निश्चितपणे त्याच्यावर कारवाई केली जाणार.
तीस ते पस्तीस लोक जखमी झालेले आहेत, तीन लोकांचा मृत्यू आहे, चार लोक अतिशय सिरियस आहेत.
मध्ये या आणि ते पब्लिक मागे घ्या.
आणि जे वाहतुकीचे नियम आहेत आणि त्या अनुषंगाने जे ड्रायव्हर्स आहेत त्या ड्रायव्हर्सना तशा सूचना किंवा तसं ट्रेनिंग व्यवस्थितरित्या दिलं गेलं की नाही याची सुद्धा पाहणी करणं फार आवश्यक आहे.
मामा, नागरिकांकडून असं देखील सांगण्यात येत आहे की जो अ, बस चालक होता तो देखील मद्यपान करून होता असं देखील सांगण्यात येत आहे.
बुद्ध कॉलनी पाठीमागे जमलेलं पब्लिक, आर एफ जवान,
तुम्हाला काय प्राथमिक माहिती मिळालेली आहे?
दुर्दैवी घटना आहे.
आपण ऍक्शन मध्ये या आणि ते पब्लिक मागे घ्या.
तीस ते पस्तीस लोक जखमी झालेले आहेत, तीन लोकांचा मृत्यू आहे, चार लोक अतिशय सिरियस आहेत आणि ज्या पेशंटला थोडंफार लागलेलं आहे त्यांना प्राथमिक उपचार करणं हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी खाजगी ॲम्ब्युलन्स आणि त्या ठिकाणी सेवन हिल हॉस्पिटल आहे, राजावाडी हॉस्पिटल आहे, सायन हॉस्पिटल आहे आणि काही कोहिनूर हॉस्पिटल अशा खाजगी हॉस्पिटलमध्ये पण पाठवण्याचा प्रयत्न सुरू आहे, प्रयत्न केलेला आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं काम सुरू आहे.
दहा ते पंधरा लोक जवान, आर एफ चे जवान, व्यतिरिक्त जनरल पब्लिक यांनी कृपया बस ढकलण्यासाठी पुढे यायचं आणि पोलीसला मदत करायची. दहा पंधरा लोकांनी,
आता कोण काय झालं याचा पोलिसांचा रिपोर्ट यायच्या अगोदर मी काहीतरी कुणाकडे बोट दाखवणं हे चुकीचं होईल, परंतु दुर्दैवी घटना आहे आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं नातेवाईकांना समजवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
दहा ते पंधरा लोकांनी कृपया बस ढकलण्यासाठी बसच्या पाठीमागील बाजूला जायचंय. बीएसटी बीएसटी चालक कोणी असतील, बीएसटी कर्मचारी, तर कृपया संपर्क करायचा आहे.
अ, जेव्हा जी बस अनेक आता तर सांगण्यात येत आहे की बस ही अतिशय रहदारीचा एरिया आहे आणि पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी वेगात होते असे देखील नागरिकांकडून सांगण्यात येत आहे.
बीएसटी कर्मचारी चालक कोणी असतील तर संपर्क करायचा आहे.
cctv फुटेज देखील अ, हाती लागलेला आहे न्यूज एटीन लोकमत. त्याच्यात देखील पाहिलं तर बस जी आहे भरधाव वेगाने आपल्याला.
त्याचे मला मिळालेल्या माहितीप्रमाणे कुर्ला स्टेशनवरून निघाल्यानंतर थोडं पुढं आल्यानंतर ज्यावेळी ड्रायव्हरला ब्रेक घ्यायचा त्याने प्रयत्न केला, त्यावेळी ब्रेक फेल होता आणि त्याच्यामध्ये तो घाबरला आणि घाबरल्यामुळं ब्रेकवरती पाय न देता तो ॲक्सिलेटरवरती पाय दिला आणि त्यामुळं जास्तीत जास्त घाबरल्यामुळं ती बस स्पीडमध्ये गे गेलेली आहे. अशी परिस्थिती आहे. खरी परिस्थिती पोलिसांना माहिती आहे आणि पोलिसांच्या चौकशीनंतर कळेल. ड्राइवर का बस का ऊपर का कंट्रोल निकल गया और उसके वजह से उसके वजह से ड्राइवर डर गया.
रॅपिड ऍक्शन फोर्सचे दोन जवान,
उसको ब्रेक की जगह पे उसने एक्सीलेटर के ऊपर पैर दिया, उससे ज्यादा बस स्पीड हो गई और वो कंट्रोल नहीं हो सका, इसलिए तीस से पैंतीस लोगों को लगा है.
कुर्ला मुंबई दोन, गाडी क्रमांक चौदा बेचाळीस स्कोर करते. आर एफ आर एफ चे दोन जवान समोर उभे असलेले, कृपया इकडे ऐकताय का?
उसमें से तीन डेड बॉडी है और चार बहुत सीरियस है.
दोन जवान या आपण इकडे लवकर.
बाकी लोगों को उपचार करने के लिए सेवन हिल हॉस्पिटल है, राजावाड़ी है, सायन हॉस्पिटल है, उसके बाद में प्राइवेट हॉस्पिटल में वहाँ पे सिटी हॉस्पिटल है, इसका कोहिनूर हॉस्पिटल है, यहाँ पे कोशिश किया है और जो नियंत्रण लाने की कोशिश शुरू है.
अजून एक जवान घ्या, या पाठीमागचे लोक संपूर्ण गर्दी हटवून द्या. पाठीमागची गर्दी कमी करायची आहे. विनाकारण थांबलेले
बस में भी लोग सवार थे क्या?
बस के अंदर थे ना लोग,
प्रसार माध्यम आहे.
हाँ, उनका क्या हुआ?
नहीं वही सभी मिलके अभी पूरा डिटेल मेरे पास नहीं है. जो जख्मी हुए हैं वो हॉस्पिटल में थे, उनको उपचार के लिए अलग अलग प्राइवेट प्राइवेट हॉस्पिटल रहेंगे, बीएमसी के हॉस्पिटल रहेंगे, वहाँ पे भेजने की कोशिश कर रहा हूँ. छह एम्बुलेंस लगाया है और लोगों को जिनके रिलेटिव है उनको कंट्रोल में लाने की कोशिश कर रहा हूँ.
सर, यामध्ये अ, किती एक्झॅक्ट जखमी झाल्याचा आकडा समोर आला आहे का?
तीस ते पस्तीस लोक जखमी झालेले आहेत, तीन डेड बॉडी आहेत, चार सिरियस आहेत. जे जखमी झालेले आहेत त्यांना बाबा हॉस्पिटलमध्ये उपचार करू शकत नाहीये, म्हणून सायन हॉस्पिटल आहे, सेवन सेवन हिल हॉस्पिटल आहे, राजावाडी हॉस्पिटल आहे, कोहिनूर हॉस्पिटल आहे, सिटी हॉस्पिटल आहे, अशा ठिकाणी पाठवण्याची व्यवस्था करतोय. सहा ॲम्ब्युलन्स लावलेले आहेत, आता सुरू आहे. नातेवाईकांना नियंत्रणात आणण्याचं कोशिश चालू आहे.
नेमकं कशामुळे हा अपघात झालेला आहे आणि किती वाजता?
ज्यावेळी बस सुरू झाल्यानंतर अशी माहिती मिळाली की ब्रेक फेल झाला आणि तो ब्रेक फेल असल्यामुळे ड्रायव्हर घाबरला गेला आणि ब्रेकची कोशिश न करता तो ॲक्सिलेटरवरती पाय दिला, त्यामुळे बस जास्त स्पीडमध्ये गेली.
ज्यावेळी मला ही बातमी कळाली त्यावेळी ताबडतोब मी त्या ठिकाणी दाखल झालो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी प्रवेशद्वारामध्येच ती बस घुसली होती आणि त्या ठिकाणी बी एस टीची ती मोठी बस, इलेक्ट्रिक बस होती आणि ती बस त्या ठिकाणी घुसली होती. चा पाच ते सहा गाड्या त्या ठिकाणी जवळजवळ त्या अपघातामध्ये संपूर्णपणे इंज्युर्ड झाल्या होत्या आणि बरेचसे नागरिक सुद्धा त्या ठिकाणी जखमी होते, बरंचसं रक्तसुद्धा त्या ठिकाणी सांडलं होतं. आणि मी त्या ठिकाणाहून थेट भाभा हॉस्पिटलला आलो. भाभा हॉस्पिटलला जवळ एकतीस जखमींना या ठिकाणी दाखल केलं होतं. त्यापैकी तीन जण मृत पावले होते आणि बाकीचे उपचार सुरू होते. उपचार दरम्यान एक जण अजून गेला आणि एक तिघ जण जे कोहिनूरला शिफ्ट केले होते, कोहिनूर हॉस्पिटलला, त्या ठिकाणी अजून एक जण दगावलेला आहे आणि दोघांवरती उपचार सुरू आहेत. बाकी सायन हॉस्पिटलला चार जण आहेत, त्यापैकी एक आयसीयूला आहेत आणि तीन एक पाच जण आहेत ते हबीब हॉस्पिटल जे खासगी आहे त्या ठिकाणी त्यांचे उपचार सुरू आहेत.
अ, त्या ठिकाणी बस अपघात झाला, बस ड्रायव्हरवरती काही कारवाई करण्यात आली का? कारण स्थानिक नागरिकांचा तिथे आरोप आहे की अ, मद्यप्राशन करून अ, ते गाडी चालवत होते. त्या संदर्भात काही माहिती?
या बाबतीमध्ये कुर्ला पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी त्यांना तात्काळ अटकही केलेली आहे आणि नक्कीच त्याची मेडिकल करून जी काही त्याच्यावर कारवाई करायची ती कुठल्याही प्रकारचं त्याला हे करणार नाही, तर त्याच्यावर कडक कारवाई जर का दोषी असेल आणि निश्चितपणे त्याच्यावर कारवाई केली जाणार.
स्थानिक नागरिकांचं असं देखील म्हणणं आहे की बऱ्याचशा बस चालक आहेत ते नवीन नव्याने भरती करण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे अशा चालकांच्या हाती या बसेस दिलेल्या आहेत, त्यामुळे अपघात होतात.
तर या बाबतीमध्ये निश्चितपणाने माननीय मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांना सुद्धा मी विनंती करेन की आपण बेस्ट प्रशासनाशी एक बैठक घेऊन या संदर्भात जर ड्रायव्हर ह्याचे दोषी असतील आणि पुढे सुद्धा भविष्यामध्ये असे प्रकार होऊ नये यासाठी ती काळजी आपण घेणं आवश्यक आहे. आणि जे वाहतुकीचे नियम आहेत आणि त्या अनुषंगाने जे ड्रायव्हर्स आहेत त्या ड्रायव्हर्सना तसे सूचना किंवा तसं ट्रेनिंग व्यवस्थितरित्या दिलं गेलं की नाही याची सुद्धा पाहणी करणं फार आवश्यक आहे.
अ, दोन cctv समोर होते, त्यामध्ये जवळपास तीनशे मीटरहून जो ड्रायव्हर आहे तर यांना परपडत आहे, तो घेऊन येतोय, समोर पुढे घेऊन येतोय. तर या संपूर्णपणे घटनेवरती स्थानिक मोठ्या प्रमाणात नाराज झालेले.
नाही, खरोखरच अंगावरती काटा आणणारा असा प्रसंग आहे आणि तो कोणाच्याही आयुष्यामध्ये काय कुठेच घडू नये अशा प्रकारची दुर्दैवी घटना. पण निश्चितपणानं या बाबतीमध्ये जे काही झालेलं आहे त्याची सखोल चौकशी निश्चितपणाने होईल. माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब स्वतः ह्याच्यामध्ये जातीने लक्ष देत आहेत आणि आपले फडणवीस साहेब सुद्धा स्वतः जातीने दोन्ही दोघांचंही लक्ष संपूर्णपणे ह्याच्यावर आहे. माझ्या दोन तीन वेळा संपर्क पण साधला, कशा पद्धतीने इथे उपचार सुरू आहेत याची पण चौकशी त्यांनी केलेली आहे. आणि जसं मंगेशजींनी सांगितलं त्या प्रकारे सुद्धा जर का काही रुग्णांना जर काही मदत लागली खाजगी रुग्णालयात सुद्धा तर संपूर्णपणे मदत, संपूर्ण खर्च हा आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
ओके.
नाही, असं काही नाही, या अफवा सर्व आणि वस्तुस्थिती आहे. आमचे कार्यकर्ते पदाधिकारी सर्वच या ठिकाणी आहेत आणि स्वतः त्या संपूर्ण नियंत्रण आपले डॉक्टरांसोबत आमचे पदाधिकारी कार्यकर्ते स्वतः लक्ष देऊन आहेत आणि त्याच्यावर निश्चितपणे प्रत्येक रुग्णाजवळ आमचा एक एक कार्यकर्ता आहे त्या ठिकाणी आणि त्याच्यावर निश्चितपणे सर्व माहिती जी काही येते ती.